ईव्हीएममध्ये गडबड असल्याच्या घटनांचे दाखले वारंवार दिले जात असतात. सातत्यानं ईव्हीएमवर विरोधकांकडून बोट देखील ठेवलं जातं. आता सुप्रीम कोर्टानंच ईव्हीएमद्वारे झालेल्या एका निवडणुकीचा निकाल जागेवर फिरवत दणका दिलाय. सुप्रीम कोर्टानं ईव्हीएमची फेरमतमोजणी झाल्यानंतर पराभूत उमेदवाराला एकावन्न मतांनी विजयी घोषित केलंय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर ईव्हीएममधील मतांची पुन्हा मोजणी करण्यात आली. यानंतर हरियाणातील एका पंचायत निवडणुकीचा निकाल जागेवर फिरला. देशातील अशा प्रकारचा हा पहिलाच खटला असल्याचं सांगितलं जातंय. पानिपतमधील बुआना लाखू ग्रामपंचायतीच्या निवडणूक निकालावरून वाद झालेला. हा वाद सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. न्यायालयाच्या निकालानंतर मतांची फेरमतमोजणी करण्यात आली. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं फेरमतमोजणी करण्यास नकार दिला होता. याविरुद्ध पराभूत सरपंचानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. बुआना लाखू पंचायतीची निवडणूक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसला झाली होती. यामध्ये कुलदीप सिंह यांना विजयी घोषित करण्यात आलं होतं. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या मोहित कुमार यांनी यावर आक्षेप घेतला. त्यांनी स्थानिक न्यायालयात याचिका दाखल करत निकालाला आव्हान दिलं. हे प्रकरण तिथवरच थांबलं नाही. त्यानंतर उच्च न्यायालय आणि नंतर सर्वोच्च न्यायालय असा या प्रकरणाचा प्रवास झाला. एक जून दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयानं मतांची पुनर्मोजणी करण्यास नकार दिला आणि कुलदीप यांच्या बाजूनं निकाल दिला. यानंतर बारा जून रोजी मोहित यांनी उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली. सुप्रीम कोर्टात सुनावणीदरम्यान सगळ्याच बूथवरील EVM आणि निवडणूक रेकॉर्ड सादर करण्याचे आदेश कोर्टानं दिले. सगळ्याच बूथवरील मतांची फेरमोजणी करण्याचे आदेश न्यायालयानं दिले. या संपूर्ण प्रक्रियेची व्हिडिओग्राफी करण्याच्या सूचनासुद्धा कोर्टानं दिल्या. यानंतर सात जुलैला देखरेखीखाली पुनर्मतमोजणी करण्यात आली. यामध्ये कुलदीप यांना एक हजार तर मोहित यांना एक हजार एक्कावन्न मतं मिळाली. यानंतर कोर्टानं हा निर्णय राखून ठेवला आणि अकरा ऑगस्टची तारीख दिली. अकरा ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयानं मोहित यांना विजयी घोषित केलं आणि जिल्हा प्रशासनाला दोन दिवसात त्यांचा शपथविधी घेण्याचे आदेशसुद्धा दिले. आता नवनिर्वाचित सरपंच मोहित यांना प्रशासनानं शपथ देखील दिली आहे. ईव्हीएमद्वारे झालेल्या निवडणुकीचा निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर फेरमतमोजणीमधून बदलला गेल्याची ही देशाच्या इतिहासातली पहिलीच घटना आहे. यामुळं याची जोरदार चर्चा सुरू आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Bureau report, Mumbai Tak.